कल्याण स्वागत आता आपण कल्याण शाखेमधल्या मधल्या ज्या युनिक युनिक प्रकारच्या साड्या आहेत ट्रेडिशनल फॅन्सी डिझायनर सगळ्या प्रकारच्या साड्या बघणार आहोत तर सुरुवातीची साडी कंचीपुरम मध्ये त्यात मीना मोर भरलेली आहे मोर आणि मुनियाची बुट्टी आहे महाराणी पैठणीचं पदर आहे तर सुंदर अशी ग्रे रेड कॉम्बिनेशनची साडी त्याला ब्लाउज पीस आहे ब्लाउज पीस हे कॉन्ट्रास्ट रेड च सुंदर अशी साडी आहे आपल्या बजेटमध्ये तर कल्याण मध्ये तुम्ही आला सहजानंद चौक मध्ये आपलं शॉप आहे खूप सुंदर आहे मस्त मस्त प्रकारच्या आहेत कॉम्बिनेशन आहे कॉम्बिनेशन आहे सहसा तुम्हाला भेटणार नाही मेकटो ऑर्डर करावं लागतं पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे कल्याण शाखेमध्ये आणि ब्लाउज पीस आहे झाला कॉन्ड्रॅक्ट आणि मोठ्या मोठ्या बुट्ट्यांनी साडी भरलेली सगळ्यात आवडता कलर आपला रेंगानी कलर वाईन कलर सांगतो लग्न करायची शॉपिंग असू द्या किंवा कुठल्याही प्रकारची शॉपिंग असू द्या कल्याण शाखा भेट द्या आणि अशा वेगवेगळ्या फॅन्सी फॅन्सी भारी भारी ट्रेडिशनल हो सगळ्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील इथं आल्यानंतर ठरवा तुम्हाला शॉपिंग करायची की नाही आणि इथे येण्या अगोदर गुगल मॅपला नक्की सर्च करा शिरशा बैठकी कल्याण रिव्यू वाचा रिव्यू वाचून शिवशाही म्हणजे यायचं आहे का नाही ते ठरवा बाकीच्या लोकांचं काय म्हणणं आहे त्यांचा काय अनुभव आहे तो तो वाचा त्याच्यानंतर ठेवा तर बऱ्यापैकी बसत्यासाठी शिवशाही कल्याणमध्ये भेट देतात सर्वजण तुम्ही पण भे एकदा भेट द्या हा कलर कॉम्बिनेशन बघा ब्रॉकेटची साडी आहे आणि मोठा असा त्याचा पदर दिलाय आणि ब्लाउज पीस सुद्धा टिशूच दिलाय सुंदर असं ब्लाऊज पीस सुंदर अशी साडी मी एकदा नक्की बघायला तरी भेट द्या

वेट आहे साडीला पण साडीच साडीवर जे डिझाईन आहे एकदम सुंदर बॉर्डरला सुद्धा डिझाईन आहे जरीची आणि बॉडीला सुद्धा जरीच काम आहे आणि तुम्ही बघा सुंदर स्वीट ब्लाउज पीस त्याच्यावर बुट्टी दिली आहे रेड जरीची रेड आणि जरी आणि दिली आहे शेवट तरी सुंदर असे ही पण साडी शेवट आपण एक साडी बघू ब्ल्यू आणि पिंक कलर ची ही एक सुंदर अशी साडी आणि सर्व पंधरावरचं काम बॉर्डरवरच काम बुट्टी सगळी वेगवेगळ्या प्रकारची त्यामुळे तुम्हाला बघायला मजा येते आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भरपूर सारे भेटू देत तर कलेक्शन कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि शिवसेने कल्याण रायला नक्की भेट धन्यवाद